शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Saudagar Devmane, Ardour Seeds India Private Limited या कंपनीकडून सोलापूर जिल्हा कंपनी प्रतिनिधी. तर आपण आज आलो आहे रघुनाथ पाटील या शेतकरी मित्राच्या शेतामध्ये. Ardour सीड्सचं कलिंगड विजय हा प्लॉट या ठिकाणी हार्वेस्ट होतोय. तर आज आपण आलो आहे रोपळे क, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या गावी. तर शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागं बघू शकाल, आज 10,000 रोपांचा हा प्लॉट, जवळजवळ 2 ते 6 किलोपर्यंत साईज असलेला हा प्लॉट. तर या प्लॉटमध्ये जवळजवळ 30 ते 35 टन एवढा माल अंदाजित निघू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, खरोखरच Ardour सीडची विजय ही व्हरायटी कलरला आतून अतिशय लाल, व्यापाऱ्यांची मोठी पसंती असणारं वाण, लांबच्या वाहतुकीस थंडी पावसाळ्यामध्ये काही प्रॉब्लेम न येणारं हे वाण आहे. शेतकरी बांधवांनो, खूप खूप पसंती असलेलं हे वाण आहे. तर इथून पुढं येणाऱ्या काळात उन्हाळ्यामध्ये आपण Ardour सीडचं विराट हे वाण शेतकऱ्यांना देतोय. तर विराट या वाणाची सुद्धा सेटिंग असेल, कलर असेल, साईज असेल आणि किपिंग क्वालिटी असेल, तीसुद्धा अतिशय चांगली आहे. व्यापाऱ्यांची असणारी पसंती पाहून शेतकरी बांधवांना इथून पुढं उन्हाळ्यासाठी जर कलिंगड लावायचा असेल तर विराट ही व्हरायटी निवडावी एवढीच विनंती. धन्यवाद.